नमस्कार मित्रांनो, आलोय आज इकडं जे मामाच्या गावाला दिसरला, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
मजा करू आपण तिकडे सायकल
मामा इथे भारी वाटतंय.
रेल्वे रुळावर जाऊ खेळायला. चल तुला नेतो आपण खेळायला नेऊ बरं. काय खेळायचं आता? गाडी गाडी. चल चल ये ये ये.
तिकडं
चल आता खेळू आपण.
Ring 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 ring.
पोरा, अरे कशाला कोणाची कुठं बघतो डबल माणसं खवळलं त्याला. होय आपल्या इकडं दुसरा खेळ खेळू आपण. चल
कोणच्या बापाला भेजत नाही, बिंदच खेळायचं नाला की ताडलाच.
अय दादू, अरे कवर खेळतो आता, अंधार झालाय. चल आता घरी, तुझी मम्मी खवळ.
कोणच्या बापाला भीज नाही, मी आहे की सोबत
बर बर आहे, चल लागा ना, लय अंधार झालाय, कवर खेळतो आता.
ना खोडी. कोणच्या बापाला भीज नाही.
बर बर खेळ घडी बरं.
खोड
चल मग, चल दादू आता आपण कुरकुरे आणायला जाऊ.
नको, डॉक्टरांनी सांगितलं कुरकुर नाही खायचं, तर खोकला येत असतो.
मग दुसरं काय खायचं?
बिस्किट खायचं.
बर बर जाऊ मग आपण आणायला.
मित्रांनो, मी जे मामची आलोय. भारी वातावरण आहे इकडं, काय डोंगर, काय पाणी आणि काय गाव, सगळं जे मामाला आणणार खायला.
अय दादू चल आता झालंय तर चल आता आपण दुकानात जाऊ.
आता जे मामाच्या इकडे राहतो हे भारी वाटतं इकडं, कारण मला जात नाही आता.
नको जाऊ आता, इथंच राहतो बर का. आपण इथं खेळत जाऊ दादू. आयला अंधार तर पडला आणि ह्याची मम्मी तर खवळून उगाच आलो मी ह्याला इकडे घेऊन. लय वैताग दिलाय गाड्या ह्या पोरानं. चल आता ह्याला उचलूनच नेतो गाड्या.
जे मामा इथे भारी वाटतंय, खोल दे ना, मला उचलून चाललंय.
Oh, no, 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 no.
ह्या पोराने एक लय वैताग दिलाय.
No, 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 no.
आज दादू आमच्या घरी आलेला आहे देसूरला आणि ह्यांनी अख्खा हितका तर दिलेला आहे ना.
लवकर, लय उशीर झालाय, अंधार पडायला लागलाय.
ती हिडो सुद्धा काढला. आमच्या दोघांचा हिडो नक्की बघा, शेअर करा, लाईक करा आणि धन्यवाद.
माझा व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.